गोपाळ समाजातील आजारग्रस्त पीडित आजही उपेक्षित. जिल्हाधिकारी कार्यालय सातारा यांच्यासमोर बंडखोर सेना यांच्या वतीनं दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी गोपाळ समाजातील एका वेगळ्या आजाराने ग्रस्त असणाऱ्या पीडितांच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. यावेळी त्यांना या आजारामुळे होणाऱ्या अडचणी आणि कोणत्याही योजनेचा लाभ होत नसल्यानं उपेक्षित राहत असल्यामुळे आंदोलन करण्यात आले. यावेळी Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांनी या आंदोलनाला जाहीर पाठिंबा दर्शवलाय व सहभागी झालेत. त्यावेळी रिपाई आठवले गटाचे शहराध्यक्ष अक्षय कांबळे, महिला जिल्हाध्यक्षा पूजा बनसोडे यांच्यासह गोपाळ समाजातील पीडित या आंदोलनामध्ये सहभागी होते.
देशाला स्वातंत्र्य मिळून शहात्तर वर्ष झालेली आहे, पण या देशातल्या खऱ्या दलिताला, खऱ्या कष्टकऱ्याला, आदिवाशाला अजूनही या देशात स्वातंत्र्य मिळाले नाही. म्हणून अण्णाभाऊ साठे म्हणाले होते, ये आजादी झूठी है, देश की जनता भूखी है. या म्हणीप्रमाणे, या विचाराप्रमाणे आज गोपाळ समाजातला हा वर्ग नुसत्या अन्नापासून वंचित नाहीये, तर अधिकारापासून वंचित आहे, मतापासून वंचित आहे, त्याच्या
आपण तुम बैठो ना.
शासकीय योजनेपासून वंचित आहे आणि त्याची कुठेही नोंद नाही. म्हणजे हा समाज नेमका कुठला आहे याचा शोध भारत सरकारने घ्यावा. भटका समाज भटका समाज तो भटकत राहिला आणि त्याची एका जागी तो थांबत थांबल्यामुळं त्याची कुठल्या गावात नोंद राहिली नाही. नोंद राहण्याचा परिणाम तो देशामध्ये आहे की नाही परिस्थिती जन्माला आली आहे. मग तो कुठल्या देशात आला याचा तरी एकदा शोध घ्यावा. जर तो भारताचा नागरिक नाही तर कुठल्या देशाचा नागरिक आहे याचा सरकारनं शोध घ्यावा. पण हा शोध घेऊन या मंडळींना न्याय द्यावा, अन्यथा मग यांना काय तरी उपजीवन घोषित करावं आणि एकदा तरी कसं तरी त्यांना ताब्यात घ्यावं. कारण भीक मागून खाण्यापेक्षा मग त्यांना सरळ मरण्याची काय त्याला म्हणतो आपण, मरण्याची परवानगी द्यावी, म्हणजे एकदा हा समाज मुक्त होईल.
परवानगी द्यावी.
आणि ती देता येत नसेल तर यांना भारताचं नागरिकत्व देऊन यांचे सगळे पेपर जिल्हाधिकाऱ्यानं मुख्यमंत्र्यांना करून ताबडतोब क्लिअर करावेत, अन्यथा आम्ही कुठल्या देशातले आहोत त्याचं एक्सप्रेशन द्यावं. यासाठी आम्ही युवा पक्षाच्या वतीने यांना पाठिंबा दिलेला आहे. आम्ही तुमच्या सोबत आहोत. आता आमचं जरा कार्यक्रमाचं पळापळीचं आहे, त्यामुळे आम्ही एका जागेवर थांबत नाही. पण जर उद्यापासून मिटिंगा नसत्या, मिटिंगा कालच सुरू झाल्या, तर उद्याही मिटिंग आहे, परवा मिटिंग आहे, म्हणजे सात सात तारखेपर्यंत आमची ड्युटी आहे.
बरोबर आहे.
पण आठ तारखेला आम्ही तुम्हाला पर्सनल भेटू, तुमच्या आंदोलनात काय झालं त्याच्यावर चर्चा जिल्हाधिकाऱ्यावर करायला तयार आहोत. आठ तारखेनंतर तुमच्या आंदोलनात आम्ही जातीनं ताकदीनं लक्ष घालूया आणि यांना सरकारला आम्ही विचारूया की जर हे भारतीय नाहीत तर मग हे कोण आहे? या दोनच प्रश्नाचे उत्तर या सध्या भारत सरकारने द्यावेत, अन्यथा यांना भारतीय नागरिकत्व मिळून त्यांच्या या अडचणीचा सोडवा.